तर भारत मामा मळगे यांच्याकडं दोन हजार अठरा एकोणीसला जो राजा होता तर त्याचा हा मुलगा आणि भारत मामाकडे जी मोठ्या शिंगाची गाई आहे, कारजाळ खाणीची गाई, तर त्या गाईचा हा मुलगा. म्हणजे हे कारजाळ अधिक सिद्धापूर, कारजाळ प्लस सिद्धापूर म्हणजे आता सध्या झोपेतनं उठून सुद्धा ज्या खाणीचं नाव घेतात अशा खाणीच्या एकत्रितकरणातून हे तयार झालेलं ब्रीड आहे. मंडळी लक्षात ठेवा, जरी कोणाला पुणे जिल्ह्यातून मूळ स्वरूपाच्या बैलाकडून जर ब्रीडिंग करून घ्यायचं असेल, मूळ माहितीच्या बैलाकडून जर ब्रीडिंग करून घ्यायचं असेल आणि ते पण चित्रा कोसा आणि डोळ्यात म्हणा, कानात म्हणा किंवा शरीरात म्हणा, सगळ्या गोष्टीत ओरिजिनलपणा, रियालिटी ज्या वस्तूत दिसते ती वस्तूचा, त्या गोष्टीचा, त्या बैलाचा जर तुम्हाला उपभोग घ्यायचा असेल आणि अंमलात आणायची असेल तर मूळ स्वरूपाच्या गोष्टीपर्यंत तुम्ही पोचून त्यांची खात्री करून, मालकाची खात्री करून त्यावेळेला तुम्ही ती गाईला भरवू शकता.